सध्या लिव्ह इन रिलेशनशिपचे प्रस्थ शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढते आहे. एखादी गोष्ट शहरात घडत असली की हळूहळू ती पसरत जात खेड्यातील लोकही मग त्याचं अनुकरण करू लागतात. विवाह सोहळ्यामध्ये श्रीमंत लोक किंवा गैरमार्गानं पैसा कमवून मोठे झालेले लोक अनेक चुकीच्या प्रथा जन्माला घालतात, पैशांची उधळपट्टी करतात. मग त्याचंच अनुकरण गरिबांना देखील करावं लागतं आणि या सर्व प्रकारातून समाजाची प्रगती होण्याऐवजी अधोगती होत आहे. यावर विचार करायला कोणीच तयार नाही. आता लिव्ह इन रिलेशनशिपबाबत किंवा फसवणुकीबाबत नवीन कायदा अस्तित्वात आला. तो काय हे जाणून घेऊ. त्यापूर्वी हे चॅनल सबस्क्राईब करा. पूर्वी विवाहित असल्याची माहिती लपवून किंवा एखाद्या महिलेशी विवाह करणं किंवा संबंध प्रस्थापित करणं, तसेच आपली खरी ओळख लपवून नाती जोडणं हा भारतीय न्याय संहितेनुसार आता गुन्हा ठरणार. भारतीय न्यायिक संहितेच्या कलम 69 नुसार अशी कृती करणं फसवणूक मानण्यात येईल आणि अशा प्रकरणांमध्ये 10 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. विधिविषयक संसदीय समितीनं या संदर्भात अहवाल तयार केला असून याबाबत विधेयक आणलं जाण्याची शक्यता आहे. यानुसार जर एखाद्या व्यक्तीनं लग्न करण्यासाठी आपली ओळख लपवली किंवा संबंध प्रस्थापित करण्यासाठी तसं केलं तर तो बलात्कार मानला जाणार नाही, तर तो शोषण आणि फसवणूक मानली जाणार आहे. अशा प्रकरणांमध्ये 10 वर्षापर्यंतच्या कारावासाच्या शिक्षेची तरतूद करण्याची तयारी करण्याची येण्याची दाट शक्यता आहे. लग्नाचं आश्वासन देताना ओळख लपवून कोणाशी लग्न करणं ही फसवणूक समजली जाईल, असे या कलमामध्ये स्पष्ट करण्यात आलं. भारतीय न्यायिक संहितेच्या विधेयकावरील स्थायी समितीचा मसुदा अहवाल नुकताच सादर करण्यात आला. खरं तर गेल्या काही वर्षामध्ये अशी अनेक प्रकरणं समोर आली, ज्यामध्ये लोकांनी पूर्वी विवाह झाल्याचं लपवून नव्यानं विवाह केले. त्यानंतर महिला फसवणुकीच्या घटना समोर आले होते. याशिवाय धर्म लपवून लग्न केल्याचं देखील प्रकरण समोर आलं. या कायद्यामुळं आता असं पहिल्यांदाच होणार आहे की लग्न करताना स्वतःची पूर्ण ओळख लपवणं हा गुन्हा मानून स्वतंत्रपणे खटला चालवला जाणार. अशा प्रकरणांना सामोरं कसं जायचं असा पेच पोलिसांसमोर होता. आता यावर कायदा करून अशा प्रकरणांमध्ये कारवाई कशी असावी याबाबत अधिक स्पष्टता येणार.